कट केलाय तो आता खूप वेळ नसेल कट केला, एकदम लगेचच कट झाला. कारण हे म्हटले ना 12:15ला ते देऊन, म्हणजे एक तासाचाच कार्यक्रम झाला तो मारलेला, एक दीड तासाचा, एक दीड तासाचा झाला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पुरावा माणूस आहे, त्याला माहिती बरोबर कुठं काय ठेवलं.
बाकीच्या कोणत्याही गोष्टीला हात नाही, कोणत्याच गोष्टीला हात नाही.
ते कोणीतरी आता जरा
डायरेक्ट ती कपाट खोलले आणि तीच ती तोडली.
माहितीचा माणूस आहे जरा बरोबर. तुमचं नाव काय आणि काल जो प्रकार घडलाय त्याबद्दल काय माहिती सांगाल?
माझं नाव कैलास आशा सांगळे. मी आहे ना काल सकाळी दवाखान्यात गेले. माझी मुलगी नात ॲडमिट आहे, तिच्यासाठी मी दवाखान्यात गेलेली. माझे दोन्ही मुलं, एक मुलगा माझा 12 वाजता क्लासला गेला, दुसरी छोटी मुलगी ती 12:15ला कामाला गेली आणि 1 ते 12:30 ते 2च्या दरम्यान माझ्या घरात चोरी झाली. माझं 12.5 तोळे सोनं गेलं आहे. मी 2 वाजता घरी आली, पण मी घरी आल्या आल्या वरती आली नाही, कारण असा संशय नव्हता मला काही की लगेच मी वरती येऊन काही बघावी, कारण मी 35 वर्षे झाले इथे राहते, असं कधी घडलं नाही आणि हमेशा माझं त्याच लॉकरमध्ये सोनं राहतं, असं कधीच घडलं नाही. पण जेव्हा मी सगळं खालचं आवरून वरती आले 5:15 4:45ला, तर मी घराला कडी बघितली, तर मला असं वाटलं माझ्या मुलींनी कडी का लावली आज, ती कधी नेहमी टाळा लावते. पण जेव्हा मी कडी उघडून आतमध्ये आले तेव्हा पूर्ण इथे अस्तव्यस्त पडलं होतं. माझ्या कपाटाचं लॉकर खोललं होतं, त्यातलं 12.5 तोळे सोनं पार एक कण न ठेवता सगळं घेऊन गेले, ते सगळं पूर्ण घेऊन गेले. त्यात माझ्या मुलीचं पण सोनं होतं, माझं पण होतं, सगळं पूर्ण घेऊन गेले माझ्या. आणि मी अशी गरिबातून दिवस काढलेले, घरकामं करून, माझे मिस्टर आजारी होते, त्यांच्यासाठी खूप पैसा खर्च करून, ते ऑफ झाल्याच्या नंतर माझ्याकडे फक्त 1000 रुपये असताना माझ्या दोन मुलांनी काबाड कष्ट करून कमवलेला पैसा आहे, त्यांच्या त्या पैशाची मी थोडं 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 करून करून मी ते सोनं बनवलेलं. पण मला माझं एक कण न ठेवता सगळं सगळं लंपास केलंय.
आपण यावरती पोलीस कंप्लेंट केली आहे का?
हो, पोलीस कंप्लेंट केली आहे.
पोलिसांनी यावरती का आश्वासनं दिलेत तुम्हाला?
त्यांनी सांगितलंय आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो, पण माझी अपेक्षा आहे पोलिसांनी ना कसून चौकशी करून मला न्याय द्यावा, माझ्या गरिबाचं सापडून द्यावा, मला एवढी अपेक्षा आहे पोलिसाकडून.
पोलिसांनी आपली FIR घेतली, FIR ची कॉपी असेल आपल्याकडे?
हो आहे, FIR पण घेतलेली आहे, ही FIRची कॉपी आहे.
या अगोदर कधी या विभागामध्ये अशी कुठली घटना घडली होती का?
कधीच ऐकायला भेटली नाही. मी 35 वर्ष राहते इथे, मला कधीच अशी घटना ऐकायला भेटली नाही. आणि माझं स्वतःचं पण, स्वतःच्या घरात पण असं कधी घडलं नाही.
साधारणतः तुमच्या माहितीप्रमाणे 12.5 तोळं सोनं होतं. या सर्वांची बिलं वगैरे सर्व आपल्याकडे.
सर्व का सगळ्यांचे बिल आहे, पण काही 35 वर्ष 30 वर्षापूर्वीचे दागिने, काही 20 वर्षापूर्वीचे, त्यांचे काही काहींचे बिलं नाही आहे माझ्याकडे. आणि माझ्या मुलीचे लग्नातले कानातले, तिची चैन आहे, तिच्या 3 अंगठ्या आहे, त्यांचे बिलं माझ्याकडे नाही आहे.
पोलिसांनी आज सकाळी येऊन पंचनामा केला आहे. त्यानंतर पोलिसांनी पुढची कारवाई सुरू केली असं आपल्याला सांगण्यात आलंय.
सांगण्यात आलं आहे.
नक्कीच यापुढे आपली प्रशासनाकडे काय अपेक्षा असेल?
प्रशासनाने मला न्याय मिळवून द्यावा, बस. माझं गेलेलं ऐवज मला परत मिळवून द्यावा, एवढी माझी अपेक्षा आहे.